सर वो पेमेंट नहीं दिया, फंडेदार काम करवा कर।
कहाँ पेमेंट कहाँ कहाँ किया था आपने?
तो यही सावरदरी में रहता हूँ सर, आप बासली फटा वो कंपनी है।
अच्छा,
हाँ, वो महाराष्ट्र का आदमी है, मैं बिहार का हूँ सर। वो मुझे पैसा नहीं दिया, अठारह हजार फंसा दिया, चार बंदा का पूरे अस्सी हजार रुपया है सर।
चार बंदे का कितना है पूरा?
अस्सी हजार सर।
अस्सी हजार है क्या?
जी।
अच्छा, क्या नाम है चार बंदे का?
ए, मेरा नाम शिवम है और अर्जुन है, मनीष, मिंटू।
अच्छा, इन चारों का पेमेंट नहीं किया?
नहीं, किसी का नहीं। बोला क्या आजकल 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 वो दो महीना हो गया, इसलिए मैंने दूसरा कंपनी पकड़ लिया सर। और वो राशन वाला मांग रहा है मेरे से पैसा, वो दिया नहीं तो मैं कहाँ से दूंगा सर।
अच्छा अच्छा, आप कहाँ के हो प्रॉपर?
वो बिहार से सर।
अच्छा, काम कहाँ किया था? पुणे में किया था क्या, कहाँ किया था?
नहीं नहीं, ये पुणे में किया था, बासली फटा वो कंपनी है पाउडर कोटिंग का।
अच्छा अच्छा, क्या बोल रहा है आपका मालिक, क्या बोल रहा है पैसे देने को?
पैसे नहीं दे रहा है सर, आजकल आजकल करते करते वो बोल रहा है क्या जी आप पैसा नहीं दूंगा, कॉल भी नहीं उठा रहा है, बस इतना बोल के वो कॉल भी नहीं उठा रहा है। बोलता है जे, हाँ बोलता है जे करना है करने, पैसा नहीं दूंगा।
अच्छा, कितने एक महीने का पेमेंट है क्या?
नहीं सर, डेढ़ महीने का है, एक दिन एक महीना बीस दिन करवाया।
अच्छा, तुम्हारे चार बंदे का पैसा नहीं दिया उसने?
जी। नहीं दिया सर।
अच्छा, नाम क्या है तुम्हारे मालिक का?
ओ संत कृपा सर नाम है उसका, विनोद।
विनोद नाम है क्या?
जी।
अच्छा, नंबर है क्या उसका?
हाँ है ना सर।
ठीक है, नंबर मुझे मैसेज करो, मैं बात करता हूँ उनसे.
जी सर। सर मैं तो बहुत गरीब आदमी हूँ, मेरा वो बहन का शादी है, घर पर एक रुपया नहीं भेजा हूँ सर। इधर राशन वाला मांग रहा है, वो दिया ही नहीं है सर।
अच्छा अच्छा, मेरे से जितना हेल्प होता क्या उतना हेल्प करता मैं आपको. मुझे नंबर भेज दो, मैं बात करता हूँ उससे.
जी। ओके सर, मैं अभी भेज रहा हूँ।
हाँ ठीक है. हाँ हाँ. का पेमेंट देऊ नका त्यांना, दीड महिना काम करून घ्या आणि पैसे देऊ नका असे बोलले का?
नाही नाही, ऐका माझं दोन मिनिटं तर ऐका. अहो साहेब, माझं दोन मिनिटं ऐका ना तुम्ही. मी काय म्हणतोय ऐका, मराठी माणसं आहे आपण.
हा मग
विषय जा.
अहो मराठी मराठी माणसाचा विषय येत नाही सर ह्याच्यामध्ये.
अहो माझा,
काम केलंय ना, त्या कामाचे पैसे भेटले पाहिजेत ना.
अहो एक सेकंद,
तुम्ही काय बोलताय आपण मराठी माणसं हे म्हणजे ते बिहारहून आलेत म्हणजे असं करायचं का त्यांना?
अहो माझं तर ऐका. अहो बिहारवर येऊ नाही तर कुठेही नाही येऊ.
हा मग
मी तुम्हाला माझा विषय सांगतो काय.
हा
आपण आहे ना एक पार्टनर घेतला होता आपल्याला.
अच्छा.
हां, आपलं लायसन त्याला दिलं होतं ला वापरायला.
हम्म हम्म
ही चार पोरं फक्त आपल्या म्हणून आली होती, म्हणून मी त्या कंपनीमध्ये लावली होती.
हम्म
ती कंपनी बंद झाली, म्हणजे त्यांनी दुसरा प्लॅन पण तो जो पार्टनर होता ना त्याला चार कंपन्यांमध्ये घेतला होता.
अच्छा. हम्म हम्म
तो म्हणजे आपल्या तो पण मराठी होता, चांदोलीचा होता.
हम्म हम्म.
तर त्याचं त्याचं ना आपलं आहे ना थोडं एक जो बिल बनवतो का आपला बिलिंग करतो, त्याचं त्याचं काहीतरी खटकलं पेमेंटवरून आणि कंपनीच्या साहेबांना तो उलट बोलला पार्टनर.
अच्छा. हम्म हम्म. अच्छा. हां हां. अच्छा.
कंपनी आपण मिळवून दिली, त्याला लायसन माझं होतं, फक्त तो पार्टनरशिपमध्ये बघत होता.
हम्म हम्म.
तर साहेब म्हणले मी काय पेमेंट लगेच करणार नाही.
हम्म.
तर त्याने काय केलं, पेमेंट घेतलं सगळं.
हम्म.
तो दोन नंबरवालाच होता आपलं, म्हणजे त्याचा मला थोडा वाद झाला.
हम्म हम्म.
काय त्यांनी एक तो म्हणला माझं मी पोरांचं पेमेंट करतो करतो म्हणला, त्यांनी काय पेमेंट केलं नाही, सगळे पैसे त्याच्याकडे ठेवले.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
असं झाला शॉर्ट.
हम्म.
यांचं हे सारखं मी आहे ना यांना म्हटलं तुम्हाला, ते म्हणले आम्हाला काम नाही साहेब. तर मी त्यांना माझा मित्र आहे सोमवाला, मी त्यांच्याकडे कामाला लावलं. ते टीटीला आहे ना तिथं काम करतो का शिवम, ते गाववाले विचार आहे आमचे दोनद्याचे म्हणजे ओळखीचे.
हम्म. हम्म हम्म. अच्छा. मग त्यांच्या पेमेंटचा काय विषय? त्यांचं पेमेंट कधी करता?
हा मग मी तेच सांगतोय, माझं एक कंपनीचं पेमेंट आहे जी डब्ल्यू पी म्हणून, तिथं पण अडकले, दोन महिने झाले.
हम्म. हम्म.
तर तिथे त्यांना आहे ना ज्या पार्टनरच्या हिशोबाने त्याने तिथं पण साहेबांना थोडं उलटं बोलला तो. तर त्या मॅडमनी आहे ना, ते मॅडम म्हणले मला शिवीगाळ केली, असं केलं तसं केलं. तर त्यांनी थोडं पेमेंट थांबवून ठेवले.
कोण हे चार पोरं चार पोरं हे उलटे बोलले का?
मग चार पोरांचं नाही राहिलं. त्या मनीष बिनीशचं पेमेंट आहे ना, त्यांनी ॲडव्हान्स वगैरे घेऊन भरपूर त्यांचा खर्च आहे दारू बिरूचा, ते लेखी आहे माझ्याकडे, म्हणजे त्यांनी मला पाठवलेलं आधी.
हम्म. हम्म हम्म.
काय सगळं पेमेंट नाही राहिले कोणाचं, पैसे दिले आहेत त्यांना.
अच्छा. टोटल ऐंशी हजार रुपये राहिले सर.
नाही हो साहेब, कोण म्हणलं ऐंशी हजार रुपये?
घ्या बरं मनीषला कॉलवरती.
मनीषला,
हा.
मनीष नाही, तो शिवम कुमार आहे ओळखीचा माझ्या. मी त्याला सांगितलं, त्याने मागाशी मला फोन पण केला होता. त्याला म्हणलं मी आहे ना
ठीक आहे, मग ते शिवमला घ्या कॉलवरती.
काय आलं
शिवमला घ्या ना कॉलवरती.
शिवमला आहे ना, मी सकाळी तिथं गेलो ना त्याच्यापाशी कंपनी मध्ये, तुम्हाला फोन.
एक मिनिट थांबा, मी कॉलवरती घेतो.
हा बरं घ्या.
हॅलो शिवम,
हाँ,
पेमेंट कितना रह गया है टोटल तेरा, तुम्हारे चार बंदों का?
अस्सी हजार है पूरे।
पूरे पूरे अस्सी हजार है ना?
हाँ हाँ, चार बंदे का है, मनीष, मिंटू, शिवम, अर्जुन।
अच्छा.
जी।
ये ये विनोद सर बोल रहे कि पेमेंट नहीं रहेगा, दिया है पेमेंट.
हॅलो हेलो
नहीं नहीं, एक रुपया नहीं मिला है।
अच्छा.
हेलो
हाँ
शिवम,
हाँ
वो मनीष कुमार का नंबर है ना तेरे पास?
हाँ, है ना।
मनीष कुमार किधर है अभी?
यह सब आ गया ना इधर,
किधर?
सब मेरे पास है।
साथ में है क्या?
हाँ, साथ में है ना।
तुम्हारा पेमेंट कितना है? दिन कितना था तुम्हारा?
एक आदमी का था अठारह हजार है।
तुम्हारा अठारह हजार.
हाँ, साढ़े छह सौ के रोज पर बुलाए ना, साढ़े छह सौ के रोज पर बुलाए हो ना,
कितना दिन है तुम्हारा? क्या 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 हुआ?
साढ़े छह सौ के रोज पर बुला के ले गए थे ना काम करवाने के लिए, पैसा एक भी नहीं दिए।
साढ़े छह सौ साहेब,
हाँ
हॅलो.
हा.
हाँ सर.
हॅलो.
हाँ.
हॅलो.
हा बोला बोला, ऐकतोय ऐकतोय बोला.
हेलो.
येतोय का तुम्हाला आवाज?
हा येतो येतोय.
कंपनीचा अटेंडन्स आहे आपल्याकडं, ते बिल पाठवलेलं.
हम्म हम्म. अच्छा.
मी तुम्हाला आहे ना हिशोब करून, मग हिशोब नाही अटेंडन्स असेल माझ्याकडे व्हॉट्सअपला. आता हा नंबर तुमचाच आहे ना?
हा माझाच आहे. तुम्ही कोणाला पेमेंट दिलंय सगळं?
मी सांगतो ना तुम्हाला हिशोब आहे ना सगळं लिखी आहे, किती ॲडव्हान्स किती काय आहे ना. ऐंशी हजार म्हणतात नाही, एका महिन्याचा ऐंशी हजार रुपये पीस, पाचशे पन्नास रुपये अडतीस रुपये बारा तासाला हजेरी होती.
हा हा. अच्छा.
नसेल तर कंपनीच्या साहेबांबरोबर तुम्ही तुम्ही बोलणं करून देऊ शकतो.
अच्छा.
म्हणजे जे बिल काढतात ना त्यांच्यासोबत काय त्या महिन्यापासून म्हणजे टोटल त्या पोरांचं, ह्याच पोरांचं नाही, त्यांच्यानी जे दुसरं कॉन्ट्रॅक्टर ठेवलेत ना त्यांचं त्यांचं पेमेंट सेम सेम पेमेंट साडे पाचशे पाचशे अडतीस रुपये P A P S I करून.
हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा, बारा तासाला किती हजेरी होती म्हणले? ठीक आहे, ह्यांचा हिशोब काढा आणि मला व्हॉट्सअपला टाका.
हा हिशोब काढतो आता मी, थोडा बाहेर आहे काय इथे चुलते वारले आहेत आमचे,
ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे ठीक.
त्यामुळे ना हिशोब आहे तो आपण करू. काय त्या पोरांनी नाही दिलं त्या पार्टनरनी, तर मी तो देतो म्हणलं वैयक्तिक नाही का, मला काय एका पोराचं पेमेंट जरा सर विचार म्हणून अवघड नाही.
अच्छा अच्छा. हम्म हम्म. अच्छा अच्छा. मग काय करा तेवढं ते.
मी त्याला सांगित मी त्याला मागाशीच सांगितलं होतं, तरी तो सारखं याला नंबर दे त्याला नंबर दे.
हम्म.
त्यांनी पोलीस बिलीस कंपनी तिथं नेलते, पण तिथलं काम आपलं बंद झालेलं आहे.
हम्म
त्या कार्यकर्त्यांनी मॅटर केल्यापासून सगळं बंद केलं तिथलं.
हम्म हम्म.
त्याला अशा या गोष्टीला बरेच दिवस झाले.
अच्छा अच्छा. हम्म हम्म.
मी कॉन्ट्रॅक्ट लाईन पूर्ण बंद केलेली आहे.
ते काय आहे सर बघा, त्यांचा हिशोब वगैरे काढा, काय राहते ते पैसे त्यांना देऊन टाका.
हो साहेब, मी कॉन्ट्रॅक्ट लाईन तुम्हाला सांगतो ना, मी त्या कार्यकर्त्यांनी मॅटर केल्यापासून आपलं रिलेशन खराब झालं, तिथलं काम त्यांनी आपलं बंद करून टाकले.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
हां, तर मी याला सांगितलं होतं मागाशी, एक कंपनी आपलं जी डब्ल्यू बीचं लाकडाची कंपनी आहे, तिथं पेमेंट राहिले.
हम्म हम्म. अच्छा.
तर ते मॅडम चेंज झाले, ते सर मला म्हणले मॅनेजर का तुमचं पेमेंट या महिन्यात काढतो, म्हणजे मार्चमध्ये पंधरा ते वीसच्या दरम्यान त्यांचं पेमेंट होते, पंधरा तारखेपर्यंत होते.
हम्म हम्म. अच्छा. या पंधरा तारखेपर्यंत पेमेंट करता का यांचं?
गेलं ते एक पोर. हां सांगतो यांचं नाही, याचं याचं एकट्याचं, हा मला माझं एकट्याचं देऊन टाका, आपण काम बंद केले दोन महिने झाले तिथलं पण, आणि पेमेंट निघाले.
तर एकट्याचं कसं आहे, आणि या चार मुलांनी काय करायचं सर, त्यांना राशनचे पैसे नाहीत सर त्यांच्याकडे.
अहो तो मनीष कुमार कोण आहे, त्याचा माझा काही संबंध नसतो, फक्त आपण त्याला कामाला लावलं होतं.
हम्म.
त्यांनी दारू पिऊ नाही का एवढं बेकार बेकार शिवाय दिल्यात की तुम्हाला काय सांगायचं, हाय ते लय चांगले.
हां हां. हां हां.
तरी मी त्याला काय बोललो नाही. हाय फक्त इथं नव्हता, गावाला गेला होता. मी दुसऱ्या दिवशी तिथं सावर त्याच्या घरी पण ते रूमवरती गेलतो, रूमाला म्हणला ते कधीच सोडून गेले ते रूम.
हम्म हम्म. अच्छा सर, काय करा माहिती आहे का, तुम्ही आता तुम्ही बाहेर आहेत म्हणताय, तुम्ही घरी गेल्याच्या नंतर या चार मुलांचं पेमेंट काढा, कुणाला किती दिलेत, कुणाकडे काय उचल आहे ती बघा, आणि काय राहतंय ते मला सांगा, व्हॉट्सअपला टाका.
हां हां व्हॉट्सअप तुमचं नाव काय म्हणले?
vishalbhandare. मी काय म्हणतो ते हा ते ते जाऊ द्या, ते काही का असं नाही.
त्याला मी म्हणलो होतो मी त्याशी. हां,
हे चार मुलांचं पेमेंट तेवढं पंधरा तारखेपर्यंत सर क्लिअर करा.
चार पोरांचं पेमेंट ना साहेब माझ्याकडे लेखी आहे. <clears throat> कोणाला किती ॲडव्हान्स, कोणचं जेवण किती, काय किती आहे ना, सगळं आहे सगळं.
हम्म. हा मग मी मी सर तुम्हाला तेच बोलतोय ना, तुम्ही जास्त देऊ नका. समजा आता एका एका जणांनी समजा
हां बरं, आणि ऐंशी हजार रुपये पर पेमेंट नाही बरं का, पाचशे अडीच रुपयाच्या हिशोबाने पेमेंट आहे.
हां हां
मी तुम्हाला ते कंपनीच्या साहेबाबरोबर बोलणं करून देऊ शकतो.
हम्म. नाही नाही, मला ते काय करा माहिती आहे का, तुम्ही म्हणताय ना तुमच्या हिशोब आहे सगळा, ह्यांनी किती उचललेत काय, ते मला व्हॉट्सअपला टाकून द्या आणि काय राहतंय त्यांचं ते पेमेंट करून टाका.
हां, आणि या शिवमला मागाशी मी ते पण सांगितलं होतं, यांनी मला मागाशी एक अर्धा तासापूर्वी फोन केला, एक तासाभरापूर्वी.
हां हां.
मी याला म्हणलो तुम्हाला साहेब कोणाचं नाही, मला नाही माहिती बाकीच्यांचं कोणचं काही, तुम्ही माझं पेमेंट करून टाका.
हम्म, हम्म.
मी त्याला सांगितलं म्हणलं इकडचं पेमेंट झालं नाही कंपनीचं की मी तुला त्याच्यातलं काय काय असं एक्स वाय झेड काय असेल तो हिशोब तो करून टाकू आपण.
हम्म.
तुमचं नाव काय म्हणले?
Sir sir
vishalbhandare ना?
हा vishalbhandare तुम्हाला वाटत असलं तर यूट्यूबला जाऊन सर्च करा.
sir payment कब दोगे सर?
नाही अहो साहेब, यूट्यूबला आपण मराठी माणसं, यूट्यूबला सर्च करायची गरजच नाही.
चालतंय, बघा ते काय होतंय आणि त्यांना पंधरा तारखेपर्यंत पेमेंट करून टाका.
हा पंधरा ते साहेब म्हणले करतो पेमेंट, मॅडम चेंज झाले ते.
ओके ओके चालतंय.
हां
आणि ते संध्याकाळपर्यंत मला टाका.
हा, मी घरी गेल्यावरती टाकतो, मी बाहेर आहे जरा मावळ.
ओके ओके चालतंय, ठीक.
हेलो
हाँ बोलिए ना, बोलिए ना.
हेलो, हाँ सर, पेमेंट कब देगा ये?
ये पंद्रह तारीख को बोला है.
सर ये ऐसे ही बोला ये एक दो तारीख को दूंगा, आप बोला है आठ तारीख को, फिर आप बोल रहे हैं पंद्रह तारीख को, ऐसा ही ऐसे करते करते नहीं देगा।
नहीं नहीं नहीं, अभी अभी मैंने बात किया है, तुम्हारा पेमेंट हो जाएगा. वो क्या बोल रहा है, तुमने पैसे और भी लिए उनके पास से?
नहीं, बस खाली एडवांस दिया है, पाँच सौ पाँच सौ ऐसा ही एडवांस दिया है, दो सौ तीन सौ बस।
हाँ वही वही बोल रहे हैं ना वो वो क्या बोल रहे हैं, मैं घर को जाता शाम को और तुम्हारे कितने पैसे है उनके तरफ फिरते क्या, उतना पेमेंट करके देता.
जी जी, बोला है अभी, बोला है वो बोला था आठ तारीख को दूंगा, बोला है पंद्रह तारीख को दे रहा हूँ, ऐसा ही करते करते दो महीना।
ठीक है, पंद्रह तारीख तक वेट करिए. वो उन्होंने बोला है मुझे, अभी तुमने सुना है, वो पंद्रह तारीख तो तक तुम्हारा पेमेंट हो जाएगा. ओके.
जी सर, अगर नहीं हुआ तब सर?
कोई कोई दिक्कत आ गई तो मेरा ये पर्सनल नंबर है, मुझे कभी भी कॉल कर सकते हो.
जी सर।
हाँ ठीक है.
सर मैं बहुत गरीब आदमी हूँ, मेरे बहन का शादी है, घर पर एक रुपया नहीं देगा।
अच्छा अच्छा, नहीं मेरे से जितना हेल्प होता मैं उतना करता ना आपको.
जी सर।
हाँ ठीक है.